Hi friends, Jyoti's recipemarathi तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण जवसाची चटणी कशी बनवायची ते बघणार आहे. चला तर आता आपण रेसिपीला चालू करूया. गॅस चालू केला आहे. गॅस आता बारीक करूया. मी ते एक कप जवस घेतलेले आहे, ते घालून घेते. स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. आपल्याला बारीक गॅसवरती जवस भाजून घ्यायचा आहे एकसारखं हलवत. छान असं भाजले तर आपली चटणी खूप छान लागते. बघा, इथे मी दहा ते पंधरा मिनिट मी बारीक गॅसवरती छान असे भाजून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी अजून छान असे भाजून घेणार आहे बारीक गॅसवरती. अशी किती तडतड करत आहे. आपण जसं तीळ भाजतो त्याचप्रमाणे हे सुद्धा भाजून घ्यायचे. बघा, हे तेल सुद्धा किती निघत आहे भाजल्यानंतर. आपल्याला जास्त करपवायचे नाही, त्यामुळे मी आता गॅस बंद करून घेते. तरी चवीला सुद्धा खूप छान लागते ही चटणी, तुम्ही एकदा करून नक्की बघा. तर आता आपण हे असेच हलवत थंड करून घेणार आहे. एखाद्या दुसऱ्या ताटात वगैरे काढून घेऊया, म्हणजे लवकर थंड होईल. इथे सुद्धा आपण हलवूया, म्हणजे याला खाली गरम असल्यामुळे पाणी सुटणार नाही. छान असे थंड करून घेऊया. जवस असं छान असं थंड झालेले आहे, बघू शकता. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जवस घालून घेते. आता यामध्ये चटणी वगैरे घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ यामध्येच मी घालत आहे. चवीनुसार चटणी म्हणजे लाल तिखट, तुम्हाला तिखट कितपत हवं आहे त्याच्यावरती राहिलं. मी इथे दीड चमच पोहे खायचा चमच घातलेला आहे, कारण खूपच तिखट आहे चटणी, त्यामुळे मी तीळ घालते एक चमच, जिरे जिरे घालते एक चमच, सॉरी चुकून तीळ आले तोंडात. आणि गरम मसाला एक चमच, आणि काश्मीरी लाल मिरची आहे ती एक चमच मी घालून घेते, ती फक्त कलरसाठी आहे. तर आपण हे बारीक करून घेऊया झाकण टाकूया.
बघू शकताय, जवसाची चटणी बनवून आपली तयार आहे. तुम्ही एक चम्मच घेतली तेलासोबत तर खूप छान लागते आणि तुपासोबत तर एकदम छान लागते. खाऊन बघा एकदा तुम्ही, बघा किती छान अशी आपली चटणी बनवून तयार झाली आहे. हे अशा राळ्याची चटणी किंवा तिळाची चटणी, जवसाची चटणी, खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या बघायला मिळणार आहेत आपल्या चॅनलवरती आता. तर ही खूप छान लागते चटणी, करून बघा, खाऊन बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. करू तर धन्यवाद.